नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर मी आज तुम्हाला एक कमेंट वाचून दाखवते एका ताईंची, आणि खूप छान आहे ॲक्च्युली, ती मला फार आवडली, त्यामुळेच मी ती कमेंट वाचून दाखवत आहे. जो मी ट्रॉली बॅगचा व्हिडिओ दाखवला होता, म्हणजे ट्रॉली बॅगचं कव्हर, तर त्या व्हिडिओ खाली त्या ताईंची कमेंट आलेली आहे. मी तुम्हाला इथे त्यांचं नाव शो करते. तर सुनंदा चव्हाण म्हणून त्यांचं नाव आहे. नमस्ते वर्षा, आज तू ट्रॉली बॅगचा कव्हर फार सुंदर सुंदर आणि सुंदरच बनवला आहेस, मला खूप खूप आवडला. तू प्रत्येक वस्तू किती आवडीने प्रेमाने, तू प्रत्येक व्हिडिओ किती छान सरळपणे आणि सोप्या पद्धतीने समजावून सांगतेस, याचे मला तुझे खूप कौतुक आहे. पाहता क्षणी तुझ्या कुठल्याही प्रकार कुणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने सांगतेस, तुझे कौतुक करावे तितके थोडेच आहे. आणि सांगताना सुद्धा तू खूप आनंदी असते, उत्साह असतो तुझ्यामध्ये. आम्ही हे तुझे पाहून करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद वर्षा, असे छान छान व्हिडिओ रोज तू पाठवत जा. तर मनापासून धन्यवाद सुनंदाताई. आणि या आणि अशाच याच्या व्यतिरिक्त पण खूप छान छान ताईंच्या कमेंट येतात की मी तुझं बघून तोरण शिवलं, कुणाच्या म्हणजे मी तुझे व्हिडिओ बघून पायपुसणी बनवली किंवा माझे व्हिडिओ बघून पर्स बनवल्या. तर मला खूप भारी वाटतं की माझ्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होतोय आणि हेच माझा माझ्या कामाची पोच पावती मिळते. कारण की आपल्याला पण असं कळायला पाहिजे की आपण जे काम करतोय ते चांगलं आहे, वाईट नाहीये. आणि आपल्या मनाला अगोदर ते काम आवडलं पाहिजे, म्हणजे चांगलं आहे हे कळायला पाहिजे. दुसरे त्याला नाव ठेवू अगर नाही ठेवू ते पुढचा प्रश्न असतो, पण आपल्या मनाला माहित आहे आपण जे काम करतोय ते योग्य आहे आणि चांगलं आहे, त्यातून कोणाचं नुकसान तर होत नाही ना. तर हेच आपण नेहमी लक्षात ठेवायचं. तर मला अशा खूप साऱ्या ताईंच्या कमेंट पण येतात की ताई तुम्हाला वेळ कसा मिळतो, म्हणजे तुम्ही मॅनेज कसा करता. कारण की एका ताईंची अशी पण कमेंट होती की त्यांना दोन मुलं आहेत लहान लहान, म्हणजे एक आहे म्हणजे 10-12 महिन्याचं मुलगा आणि मुलगी 2-3 वर्षाची, तर मला वेळ नाही भेटत म्हणे. तर एकाच दिवशी झालं पाहिजे ना असं काही नाही ताई, तुम्ही आज थोडं करा, उद्या थोडं करा. एक म्हणजे तुम्ही एक समजा साडी कवर शिवायला घेतला तर तुम्ही तो 4 दिवस थोडा थोडा जरी बनवला तरी पण तुम्ही स्वतःच्या हाताने बनवू शकता. असं मी म्हणत नाही, लहान मुलगा असते साहजिक आहे कुणालाही वेळ मिळत नाही, कारण की सर्वच त्या गोष्टी बघायच्या असतात त्यामुळे. आणि त्यानंतर मी काल जो व्हिडिओ टाकलेला आहे कोणता ब्लँकेट्स कव्हरचा, तो तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा आणि ट्रॉली बॅगचा पण नक्की बघा. आणि तो ब्लँकेट्स कव्हर शिवताना काय होत होतं, माझी मशीन आहे ना म्हणजे कापड आहे ना पुढं घेऊन पळत नव्हती, म्हणजे पुढचा जो कपडा आहे तो मला असा हाताने ओढावा लागत होता, ते गुतत होतं, तर माझं हे खराब झालेलं होतं. म्हणजे दाखवते मी तुम्हाला, हे जे मशीनच्या खाली नसतं का दात्रे, तर तिथं ना ॲक्च्युली असं ते म्हणत होते होल मोठं झालेलं आहे, तर ते मी शुक्रवारी बदललेलं आहे, म्हणजे आम्ही शनिवारी व्हिडिओ शूट करत आहे, तुम्हाला रविवारी भेटणार आहे बघायला. तर हे खराब झालं होतं तर मी एवढं म्हणजे टाकलेली आहे ही क्लिप, आणि त्याचे दात जे होते ते वरती घेतलेले आहे आणि मशीन सर्व्हिसिंग करून आणलेली आहे. मशीन दर 2-3 महिन्याला सर्व्हिसिंग करावी लागते, कारण की आपण त्यावरती काम करत राहतो करत राहतो आणि त्यानंतर त्यामध्ये असे धागे म्हणा किंवा कापडाचे असे कापसासारखे गोल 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 तिथं म्हणजे तयार होते आणि त्यामुळे ते काय होतं मशीन काम काढते. तर वेळोवेळी तर साफसफाई करायचीच आणि ऑइलिंग पण द्यायची आणि 2-3 महिन्यातून एकदा तिची सर्व्हिसिंग पण करून आणायची. बऱ्याचशा ताई मला असं पण विचारत असतात की म्हणजे गोणी घातली जर आपण मशीनमध्ये तर गोणीमुळे काय होतं, कपडा जाड होतो ना, आमची मशीन चालत नाही किंवा खराब होती. तर मी सांगते, माझी पण मशीन म्हणजे हाफ शटल मशीन आहे आणि मी त्यावरती गोणी आपण जे आपण बॅग्स वगैरे बनवतो त्यामध्ये मी गोणीच वापरलेली असते आणि आतून बाहेरून साडीचा कपडा वापरलेला असतो. तर माझी मशीन म्हणजे कुठेही खराब होत नाही, काही नाही त्या गोणीच्या कापडामुळे. आणि मी 16 नंबरची सुईच वापरत असते. बरं चला, आता आजचा व्हिडिओ जास्त मोठा होईल मी इन्फॉर्मेशन देता देता. तर मी आज ना एक रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन येत आहे, कारण की एका ताईची कमेंट होती की latakan कसे बनवायचे ते दाखवा म्हणून, आणि मी रेडीमेड कापडाची नाडी कशी बनवायची ते पण याच व्हिडिओमध्ये दाखवते. म्हणजे latakan प्लस नाडी तुम्ही ब्लाऊजला पण लावू शकता, प्लस तुम्ही कुर्तीला वगैरे कुठेही लावू शकता. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मैत्रिणींनो, मी जे तोरणमध्ये जे नाव टाकलं होतं म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा शुभ लाभ किंवा स्वस्तिक, ते पण मी त्यासाठी पण अशीच फॅब्रिकची नाडी बनवली होती. म्हणजे त्यासाठी पण तुम्हाला जर तोरणचे व्हिडिओ तुम्ही नसेल बघितलं तर बघा, मी तिथे पण आहे ना जशी आत्ता नाडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कापडाची तशीच नाडी बनवून मी तिथे स्वस्तिक म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ नाव आणि शुभ लाभ नाव पण मी अशीच नाडी बनवून तयार करून टाकलेलं आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर आपण कापडाची नाडी कशी बनवायची ते बघूया. तर मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा तिरप्यामध्ये कटिंग करायचा आहे. सरळमध्ये केलं तरी पण पलटी होते नाडी, पण जरा जास्त वेळ लागतो आणि तिरपी कटिंग केली आपण अशी तर लवकर नाडी पलटल्या जाते. तर चला मी साधारण इथे 1 ते 1.5 इंच रुंदीची पट्टी कट करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही पट्टी कट करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर मैत्रिणींनो, आपण अशा पद्धतीने जी राईट साईड आहे त्या बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करत आहोत आणि तुम्हाला किती इंचची नाडी म्हणजे हवी आहे, 0.75 इंची, अर्धा इंची, त्यानुसार तुम्ही इथे स्टिचिंग करून घेऊ शकता. जास्त बारीक पण बनवू शकतो आपण किंवा अर्धा इंची पण बनवू शकतो. तर चला मी इथे मीडियम साईजची नाडी दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपण यावरतीच स्टिच करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला म्हणजे फॅब्रिकची नाडी कशी बनवायची, रेडीमेड नाडी तर भेटते बाजारात, पण कधी कधी काय होतं आपल्याला ब्लाऊजला लावण्यासाठी किंवा कुर्तीला लावण्यासाठी त्याच कापडाची नाडी करायची असती तर म्हणजे ज्या नवीन ताई आहेत त्यांना पण याचा उपयोग होईल. तर बघा, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेला आहे आणि तुम्हाला दिसण्यासाठी मी तिथे वेगळ्या कलरचा दोरा वापरलेला आहे आणि त्यानंतर मी ते सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण जिकडनं नाडीला स्टिच केलेलं आहे त्या बाजूने एक टाका टाकून इथे एक गाठ बांधून घेत आहोत आणि सुईच्या बॅक साईडने आपण या नाडीमध्ये ही सुई ओवून घेत आहोत. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आपण ही सुईने नाडी कशी पलटी करायची ते बघत आहोत.
तर बघा या साईडने आपण पूर्ण ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ती सुई आपल्याला हातातच धरायची आणि इकडच्या साईडने असा आपला कपडा ओढत ओढत ती नाडी पलटी मारून घ्यायची, म्हणजे लगेच पलटल्या जाते ती. आपण तिरपी कापडाची कटिंग केलेली होती त्यामुळे ही नाडी पलटायला काहीच अडचण येत नाही. तर बघा किती गोल गरगरीत आणि खूप सुंदर अशी आपली ही नाडी बनून तयार झालेली आहे. तर आता आपण याला latakan कसे करायचे ते बघू.
बरं, यानंतर मैत्रिणींनो latakan बनवण्यासाठी मी इथे 4 बाय 4 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. याची लांबी आणि रुंदी दोन्ही आपण 4-4 इंच घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा कपडा अशा पद्धतीने त्रिकोणामध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि हा जो इथे त्रिकोणाचा म्हणजे टोक आलेला आहे तिथे आपण ही नाडी अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. ठीक आहे, व्यवस्थित बघा, मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. आणि त्यानंतर आपण हा जो वरचा कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. आपण एक त्रिकोण असा फोल्ड केला. ठीक आहे, त्यानंतर ही नाडी त्यामध्ये ठेवून घेतली आणि पुन्हा अजून एक फोल्ड केली. ठीक आहे, आणि आता यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे यावरतीच. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण कटिंग करून घेत आहोत आणि यावरती आपण अजून 2 ते 3 टिपा मारून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी यावरती 2 ते 3 टिपा मारून घेतलेल्या आहे याच्यावरती. आणि यानंतर आपल्याला इथपासून हा म्हणजे हे जे latakan आहे ते अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, म्हणजे ते पलटल्या जातं. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे latakan बनून तयार झालेलं आहे फॅब्रिकचं आणि नाडी पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी हे latakan कसे बनवायचे फॅब्रिकचे तेही दाखवलेले आहे आणि प्लस आपण कापडी नाडी कशी बनवायची तेही अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.